मिथुन राशीच्या लोकांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट स्पष्ट समजून घ्या. अठ्ठावीस जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते अचानक, तीव्र आणि आयुष्याची दिशा बदलणारं असणार आहे. हा साधा भविष्यवाणीचा लेख नाही. हा एक इशारा आहे, एक पूर्वसूचना आहे आणि त्याचबरोबर एक संधीही आहे. कारण अठ्ठावीस जानेवारीनंतर मिथुन राशीचा भाग्योदय उघडत आहे. पण हे भाग्य प्रत्येकाला सहज मिळणार नाही. हे भाग्य फक्त त्यांनाच मिळेल जे योग्य वेळी योग्य माणसांपासून दूर राहतील आणि योग्य वेळी धाडसी निर्णय घेतील. या काळात एक व्यक्ती तुमच्या खूप जवळ असेल, ती तुमच्याशी गोड बोलेल, तुमचं ऐकून घेईल, पण तिच्या उपस्थितीमुळे तुमचं मन गोंधळलेलं राहील. हीच व्यक्ती तुमच्या सुवर्णकाळाची सर्वात मोठी अडचण ठरू शकते. म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण सुरुवातीला दिलेला इशारा शेवटी जाऊन अर्थपूर्ण ठरणार आहे. शेवटचा भाग चुकवला तर कदाचित तुम्ही स्वतःचं नशीब चुकीच्या लोकांच्या हाती देऊन बसाल. नंबर एक आहे, अठ्ठावीस जानेवारीनंतर मिथुन राशीचा भाग्योदय निश्चित का आहे? पडद्यामागचं सत्य. अठ्ठावीस जानेवारीनंतर मिथुन राशीच्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते साधं नशीब नाही, तर पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ आहे. या काळात बुध ग्रह स्वतःच्या सामर्थ्यात येतो आणि गुरुग्रहाकडून संरक्षण मिळते. याचा अर्थ असा की तुम्ही जे काही प्रयत्न गेल्या अनेक वर्षात केले त्याचं फळ आता मिळणार आहे. लोक जे तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक आता तुमच्याशी संपर्क साधतील. तुमच्या शब्दांना, विचारांना आणि निर्णयांना अचानक वजन येईल. पण लक्षात ठेवा, हा भाग्योदय हळूहळू घडणारा नाही, तो अचानक उघडेल. आणि जेव्हा अचानक यश मिळतं ना, तेव्हा सर्वात आधी संकट येतं ते माणसांच्या रूपात. हा काळ तुमची परीक्षा घेणार आहे. तुम्ही भाग्य स्वीकारण्यासाठी तयार आहात का, की अजूनही जुन्या भीतीत अडकून राहणार? नंबर दोन आहे, या व्यक्तीपासून तीन हात लांब राहा. ही व्यक्ती ओळखायची कशी? ही व्यक्ती तुमच्याशी वाईट वागणार नाही, ती तुमच्यावर ओरडणारही नाही, ती तुम्हाला थेट फसवणारही नाही. म्हणूनच ती सर्वात धोकादायक आहे. ही व्यक्ती ओळखण्याची काही चिन्ह आहेत. तुम्ही आनंदी असता तेव्हा ती शांत असते. तुमचं कौतुक होतं तेव्हा ती विषय बदलते. तुम्ही पुढे जाण्याचा विचार करता तेव्हा ती भीती दाखवते. ही व्यक्ती आपल्याशी आपल्या भल्यासाठीच बोलते, पण तिच्या शब्दांमध्ये स्वतःचा स्वार्थ दडलेला असतो. अठ्ठावीस जानेवारीनंतर ही व्यक्ती तुमच्या मानसिक पकड ठेवण्याचा प्रयत्न करेल. तिला वाटेल हा पुढे गेला तर आपली किंमत कमी होईल, म्हणूनच तीन हात लांब राहा, भावनिक अंतर ठेवा आणि सगळं सांगू नका. नंबर तीन आहे, ही व्यक्ती तुमचं नुकसान करू शकते. सूक्ष्म पण घातक पद्धत. ही व्यक्ती तुमचं नुकसान तलवारीने करणार नाही, तर ती शब्दांनी करणार आहे. थोडं थांब, वेळ बरोबर नाही, हे आपल्याला झेपल का, लोक काय म्हणतील, हे शब्द ऐकायला साधे वाटतात, पण हेच शब्द तुमच्या आत्मविश्वासावर घाव घालतात. अठ्ठावीस जानेवारीनंतर मिथुन राशीच्या लोकांसाठी वेळेचं सोनं होणार आहे. एक चुकीचा सल्ला, एक चुकीचा विलंब आणि संधी निघून जाईल. ग्रह स्पष्ट सांगतात, तुम्ही जेव्हा स्वतःवर शंका घ्याल तेव्हा समजा ही व्यक्ती तुमच्यावर प्रभाव टाकत आहे.
नंबर चार आहे सुवर्णकाळाआधी येणारे धक्के. हे संकट नाही तर निवड आहे. अठ्ठावीस जानेवारीनंतर काही घटना तुम्हाला हादरवतील. एखाद्याचं खरं रूप समोर येईल. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही खूप केलं ती पाठ फिरवेल. मनात प्रश्न येईल, आपण चुकलो का? पण इथे एक गुपित आहे. हे धक्के आले नाहीत तर तुम्ही सुवर्णकाळात प्रवेश करू शकणार नाहीत. नियती तुमच्यासमोर दोन मार्ग ठेवणार आहे. एक जुने लोक, जुनी भीती आणि जुनी मर्यादा, आणि दुसरा नवीन दिशा, नवीन आत्मविश्वास आणि नवीन आयुष्य. अठ्ठावीस जानेवारी नंतरचा धक्का म्हणजे तुम्हाला हलवणारी घंटा आहे. जो जागा झाला तोच पुढे जाईल. नंबर पाच आहे आर्थिक बाबतीत अचानक बदल का होणार आहे? पैसा येईल पण कसोटीही लागेल. अठ्ठावीस जानेवारी नंतर मिथुन राशीच्या आर्थिक आयुष्यात जो बदल आहे तो साधा नसेल. हा बदल तुमच्या आर्थिक ओळख बदलणारा असेल. आत्तापर्यंत तुम्ही मेहनत केली पण मोबदला कमी मिळाला. हा अन्याय आता संपत आहे. अडकलेले पैसे अचानक मिळण्याचे संकेत, नवीन काम, साईड इन्कम किंवा अनपेक्षित ऑफर, आर्थिक निर्णय घेण्याची ताकद वाढणे. पण इथे एक धोका आहे. जेव्हा पैसा येतो तेव्हा सल्लेही येतात. कोणी म्हणेल हे इथे गुंतव, कोणी म्हणेल थोडं थांब, कोणी म्हणेल आपण मिळून काहीतरी करू. ग्रह स्पष्ट इशारा देतात की अठ्ठावीस जानेवारी नंतर पैसा आला तर सगळ्यांना सहभागी करू नका. हा काळ तुमचा आहे, सामायिक करण्याचा नाही. नंबर सहा आहे नातेसंबंधामध्ये मोठी उलथापालथ. कोण आपलं आणि कोण परकं हे कळेल. हा काळ मिथुन राशीसाठी भावनिक सत्य उघड करणारा आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही आधार समजत होता तीच पाठ फिरवू शकते. काही नाती अचानक थंड होतील. म प्रेम, मैत्री, नातलग यांच्यात अंतर जाणवेल. हे सगळं अचानक घडेल म्हणून वेदना होतील. पण लक्षात ठेवा, ही वेदना तुमचं नुकसान करत नाही, ती तुमचं भान जागं करते. अठ्ठावीस जानेवारीनंतर तुम्ही भावनिकदृष्ट्या प्रगल्भ व्हाल. तुम्हाला कोणासाठी किती झटायचं हे स्पष्ट कळेल. जे नातं तुटेल ते आधीच कमजोर होतं, फक्त आता ते दिसेल. नंबर सात आहे अंतिम इशारा. अठ्ठावीस जानेवारी नंतर एक चुकीची चूक सगळं बदलू शकते. हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे, कारण इथे भाग्य आणि धोका एकाच रेषेवर उभे आहेत. अठ्ठावीस जानेवारी नंतर मिथुन राशीच्या लोकांनी हे तीन नियम पाळले नाहीत तर सुवर्णकाळ हातातून निसटू शकतो. प्रत्येकाशी मन मोकळं करू नका. प्रत्येक सल्ला ऐकून निर्णय घेऊ नका. प्रत्येक जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. या काळात शांत राहणं म्हणजे दुर्बलता नाही, तर ते शहाणपण आहे. तुम्ही जितके कमी बोलाल तितके जास्त पुढे जाल. माझे शब्द लक्षात ठेवा आणि अठ्ठावीस जानेवारी नंतर जो स्वतःवर विश्वास ठेवेल तोच इतिहास बदलू शकेल. सुवर्णकाळ सुरू आहे, पण शहाणपणाची अट आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, अठ्ठावीस जानेवारी नंतर तुमच्यासाठी वेळ बदलतो आहे. तोच वेळ जो आत्तापर्यंत तुमची परीक्षा घेत होता, आता तुमचं भविष्य घडवणार आहे. भाग्य तुमच्या बाजूने आहे, ग्रह तुमच्या बाजूने आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्रह साथ देतात पण निर्णय तुम्हालाच घ्यावे लागतात. जर तुम्ही जुन्या सवयी, जुन्या भीती आणि जुन्या लोकांमध्ये अडकून राहिलात तर सुवर्ण काळ दिसेल, पण हातातून निसटून जाईल. पण जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला, मोजक्या लोकांशीच मन मोकळं केलं आणि ज्या व्यक्तीमुळे तुमचं मन अस्वस्थ होतं तिच्यापासून अंतर ठेवलं तर हा काळ तुम्हाला त्या ठिकाणी नेईल जिथे कधी स्वतःला पोहोचू शकन असं वाटलं नव्हतं. माझे शब्द लक्षात ठेवा, सुवर्णकाळ हा नशिबाने मिळतो, पण तो टिकवायचा असेल तर शहाणपण, संयम आणि योग्य लोकांची निवड हीच खरी गुरुकिल्ली आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर कारण नक्कीच समजेल की हा अठ्ठावीस जानेवारीनंतर मिथुन राशीच्या आयुष्यात सगळं बदलणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री Swami Samarth.